देशामध्ये अच्छे दिन येणार असं आश्वासन देत मोदी सरकार सत्तेत आलं. तीन वर्षांपूर्वी याच दिवशी देशाने भाजपाला कौल देऊन सत्तेमध्ये बसवलं. पण त्याच तीन वर्षात देशवासियांना या सरकारबद्दल काय वाटतंय, अच्छे दिन खरंच आले आहेत का, हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केलाय. पाहूया अकोल्यातल्या शेतकऱ्यांना याबद्दल नेमकं काय वाटतं.
मोदी सरकारला तीन वर्ष पूर्ण होत आहे, काय तुम्हाला या तीन वर्षाच्या काम कामाबद्दल वाटतं?
हा.
मोदी
एकदम चांगलं चालू आहे. फक्त कास्तकाराचीच इकडे लक्ष नाही द्यायचं. कास्तकार आत्महत्या करत आहे. मी स्वतः दोन एकर वावर आहे, मी कर्जबाजारी आहो, कर्ज नाही भेटून चालू.
काय नेमकं काय केलं पाहिजे सरकारने?
सरकारनं या कास्तकाराला काही ना काही सहकार्य केलं पाहिजे.
आणि जे काम चांगलं आहे म्हणत आहे तुम्ही, नेमकं चांगलं कसं आहे?
चांगलं म्हणजे आता काही काही सुविधा आहेत ते करून राहिलं, त्याच्याच्यानं चांगलं म्हणण्यात आलं.
शेतकऱ्याचं कोणतंच काम त्यांनी धड केलं नाही. निवडून आले त्यापासून तुरीला भाव नाही आणि कर्जमाफ हे जे दिलं होतं त्यांनी अद्याप काहीच त्याच्यात दिलं नाही. शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं हे भावना त्यांनी पहिले सुरुवातीलाच जाहीर केलं होतं, पण आता त्यांनी काहीच दिलं नाही. सातबारा कोरा करावा लागत होता त्यांना, त्यावर आमचा आता विश्वास राहिला नाही. हां,
अच्छे दिन येणार असं म्हटलं होतं, तुमच्या आयुष्यात अच्छे दिन आले?
नाही, बुरे दिन आहेत, अच्छे तर दिन शेतकऱ्याचे नाही, पण बुरे दिन आलेले आहेत.
शेतकऱ्याकडे लक्ष नाही, मग असं कसं आहे, निराशा होऊन राहिला शेतकरी. पहिले होता जोशात, परंतु आता तो शेतकरी मजूर हा निराशा होऊन राहिला, कारण त्याच्या पदरात काहीच नाही पडून राहिलं. पहिले होतं आम्ही बुवा शे सावकाराले झोडून काढू, अमकं करू टमकं करू, परंतु त्याच्यावर काही केलं नाही. चौदा वर्षे झाले आम्ही को म्हणजे कोर्टाच्या पायऱ्या चढू चढू बेदम झालो. तिथं सावकार कसं आमच्यावर वार करूनच राहिला, आम्ही ते सहन करूनच राहिलो. लेकरं बाकरं आमचे लहान लहान आहेत, लग्न राहिले लेकरायचे, बाकीचे कामं कोणतेच होऊन नाही राहिले. इथे तर येऊन जाऊन कोर्टात, या कोर्टात आमचं काही शिजून नाही राहिलं, कारण गरीब माणसं आहो आम्ही. शेतकरी म्हणजे कसं आहे, बोलले तसं नाही होऊन राहिलं. चपला बदलूनच चालू आहे, ते फाटली की ते टाकून पोराची घे, पोरगाई म्हणते की माई फाटली तुम्ही पैदल जा. याच्यात तर थंडेगार व्हायला, चांगले कास्तकार थंडेगार व्हायला, कारण याच्या इकडे लक्षच नाही सरकारचं. लक्ष म्हटल्यापेक्षा सर्व हा म्हणजे शेतकरी हातबल झाला.
आमची अपेक्षा मोदी साहेबांकडून एवढ्या होत्या की फारच होत्या की बुवा सर्वात अगोदर हे शेतकरी शेतकऱ्याचे हे आहे, शेतकऱ्याच्या इकडे लक्ष देतील आणि शेतकऱ्याचे प्रश्न सर्वात अगोदर सोडवतील, हे अपेक्षा साऱ्या साऱ्या भारतातल्या शेतकऱ्याच्या होत्या की हा जगाचा पोशिंदा आहे त्याच्या इकडे सर्वात जास्त लक्ष देतील म्हणून.
अपेक्षा पूर्ण झाल्या? पूर्ण अच्छे दिन आले का तुमच्या आयुष्यात?
नाही, अच्छे दिन काय अजून आलेच नाहीत. आणि शेतकरी तर पुरं म्हणजे आत्महत्येपेक्षा आत्महत्या करायला हे आहे.
शेतकऱ्याला जे पाहिजे ते मिळून नाही राहिलं, ब- हमी भाव मिळून नाही राहिला.
कोणत्याच गोष्टीचे भाव नाही आहेत, कारण आज खर्चावर आधारित भाव निघाले पाहिजे. त्यांनी जे आश्वासन दिले कर्जमुक्तीचे, हे एकही पूर्ण केलेलं नाही.
या तीन वर्षाचं ज्या कामाचं मूल्यमापन कराल, कसं कराल नेमकं मग?
आम्हाला शेतकरी म्हणून तर मूल्यमापन दिसलंच नाही ना, त्यांचं मूल्यमापनच नाही. रोडनं काय शेतकरी हे होणार आहे?